नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. महाराष्ट्रामध्ये पावसाळी अधिवेशन सुरू आहे. त्यामध्ये अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजीपासून मांडण्यात आले आणि विशेष करून महिलांसाठी विविध योजना हे समोरप्रमाणे, जे की दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसपासून लेक लाडकी योजनेची सुरुवात मुलीच्या जन्मापासून ते अठरा वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्याने एकूण एक लाख रुपये एक हजार रुपये देण्याचं ठरवलं आहे. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एकवीस ते साठ वर्ष वयागटातील या महिलासाठी दरमहा दीड हजार रुपये देण्यात येईल. परंतु या योजनेची सर्व सकस माहिती आम्ही जनसेवा न्यूजच्या माध्यमातून देईल. आपण पाहत राहा JansevaNews.